छान असं वातावरण आहे आणि आभाळ बघा ना. आमच्या शीतान गीता चॉकलेट आहे, फाय स्टार चॉकलेट खाते. मला नाही थोडे दे तू, नको खा, नको नको, मला चॉकलेट नाही खाऊ वाटत.
मी दिलत मम्मीला,
हम्म. मम्मीनं वापस दिलं ना तुला. <laughs>
बस मम्मी बसते. पाणी पाणी
चड्डी वल्ले. वाचली का मालका? चड्डी वल्ली झाली.
आज इधर ही मजा करूंगा.
आज उधरच मजा करने का, नीचे उतरने काच नहीं. बारिश में भी वही बैठे रहना.
बारिश तब तक नहीं है तब तक इधर बैठूंगा. बारिश आ गई, चुम अंदर. हाय हाय
<laughs> तुझ्या वज्जानं. <laughs>
हाय
तुझं बघून याला पण यावं वाटलं. कुणाचं आहे ट्रॅक्टर? पप्पाचा आहे.
पप्पा मम्मी काही आई आई बसू बसू.
वो ग बस की, पडशील पडशील. आ हा <laughs> काय नाही करत मालक आहे तू. Samarth दादा आहे आपला, Samarth दादा. हा तोंडाला हात लाव तिच्या.
ना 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 बाबा वाढत घ्या लागले. ह्याच्यात पाय गेला तर गेलो. इथंच नाही. हैशा.
उई मम्मा, उई इसके ऊपर लो. अरे भाई पेट मत आता. उई इधर से भी रुको, और और खेल खत्म नहीं. उई खत्म नहीं. हाँ समझा समझा. उई बहुत खतरनाक है यार. हैशा हैशा हैशा. You you like कर दो. माझा पाय, माझा पाय. हाय राम राम भाऊ. बाई डाव फुकाया दा.
Samarth,
शेपू
शेपू नाही बाळा, ते ते कसलं तर झाडच आहे वेगळं.
नीट बघ.
शेपू सारखं आहे पण शेपू नाही. वास कसा आहे?
थांब तुम्ही देखू
हो इकडं भरपूर आले. हो हे बघ, हो, तेच आहे सगळं.
काय
संध्याकाळी भाजी करायची काय?
हे जी शेपू नाही, दुसरं काय तर आहे.
हा आता तूच म्हणते शेपू आहे म्हणून. बगळे बगळे हे बघा ना, पांढरे शुभ्र कसे चाललेत. बगळे आहेत बगळे. थवा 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 म्हणतात त्याला. बघ ना कसलं डेंजर आभाळ आले.
कुठं आहे? आणि इकडे बघ की, असं वाटतं की इकडून पाणी वरनं खाली यायला लागले. कुठं?
तुझी शेती दाखवतो.
मम्मी
ओ आमचा शेवग्याचा आणि डाळिंबाचा मिक्स. ओ ग काय झिंगरूट झिंगरूट.
काय वाटलं?
मी मी म्हणणारे गेले वाट आणि झिंगरूट म्हणते माझी कस काय वाट. ती हे झिंगरूट. ओ ग हा ये, हा ये ये,
शेतात दाखवायचं
हा ये चल,
अरे पाऊस येत नाही. मी तुम्हाला शेतात दाखवतो. मम्मी माझ्या पुढे चला.
हा ये, हाय हाय, हळू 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 हळू. बाळाचा हात पकड.
इकडं तिकडे एक शेत आहे.
शेत भरपूर आहे, शेताची काही कमी नाही.
पाण्याची कुठं कमी आहे?
काय दाखवणार आहे तो? आमचं शेततळ टम्म भरलंय बघा, आमचं शेततळ गच्च भरलंय काटोकाट. पोवायला कुठून जायचं आणि कसं जायचं?
ही का इथून उडी खायची बघ आई, ही का इथून उडी खा.
हम्म.
हे रस्ता म्हणला गेलू, रस्ता म्हणला ना
अरे ही कोरपड नाही, केक ताड आहे, केक ताड.
नाही हेसला लाव
ह्याच्यापासून ना दुरी तयार करते, दाव दाव आपण.
आणि तोंडाला लावली शानी ती
ती कोरपड आहे रे, ही कोरपड नाही बाळा.
हीच लावलेली
केक तर नाही, हे नाही, ही वेगळं आहे, ही मोठा आहे.
यात आई आई असलं त्याने छोट घेऊन तोंडाला लावलेलं.
याच्यापासून दाव बनतंय. ओ हा ती कोरपड.
दगड हुडका मारा पाण्यात मस्ती हित्ता घरी काय करू देत नाही मम्मी. पाऊस येईल मस्ती वीस पण निघली तू
कसं वाटतंय गावाकडं?
मस्ती करू वाटत्या. आता गेलो असतो खबाडबड.
मस्ती तर चालूच आहे, फुल मस्ती चालू आहे गावाकडं.
ती बी हे दिवाळीची एक तारखेपर्यंत शाळेला दगड दे दगड दे ना.